नमस्कार, रेसिपी सफर चॅनलवर पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या भागात आपण बघणार आहोत बाळंतिणीसाठी लसूण लाडू. पहिल्या तीन ते चार महिन्यांमध्ये हे लसूण लाडू देणं बाळंतिणीसाठी खूपच आवश्यक असतं. तिच्या उत्तम आरोग्यासाठी हे लाडू अवश्य बनवून द्या. त्यासाठी लसूण आपल्याला असा बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण पेस्ट बनवायची नाही आहे, लसूण बारीकच चिरून घ्यायचा आहे. त्यामुळं लाडू टेस्टी तर लागतोच, शिवाय तो कुरकुरीत तळलासुद्धा जातो. आता हे एक वाटी ओलं खोबरं आहे. हे चपात्या बनवल्यानंतर गरम तव्यात मी पसरून ठेवलं होतं, त्यामुळे त्यातलं मॉइश्चर नष्ट झालेलं आहे. एक चमचा मिरे आणि एक चमचा वेलची कुटून घ्यायची आहे. कच्चीच आहे, भरडसर कुटून घ्यायची आहे. खलबत्त्यात कुटून घेतल्यामुळं स्वाद खूप छान येतो. दोन्ही एकत्र कुटून घेतलेलं आहे. एक वाटी लसूण आहे आणि एक वाटी ओलं खोबरं. लक्षात ठेवा, खोबऱ्यातलं मॉइश्चर काढून टाकणं खूप गरजेचं आहे. दोन चमचे गाईचं तूप घ्यायचं आहे कढईत. कढई लोखंडाचीच वापरा शक्यतो, त्यामुळं बाळंतिणीला लोह मिळतं. लसूण चांगला आपण चिरू चिरून घेतलेला आहे, तो आता फ्राय करून घेऊया. बारीक लसूण कापून घेतल्यामुळं तो सगळा व्यवस्थित भाजला जातो, सगळ्या बाजूंनी तुकडे कुरकुरीत होतात. आता आपल्याला न थांबता तुपावर लसूण परतून घ्यायचा आहे. तुपावरच लसूण परतायचा आहे. घरचं साजूक तूप असलं म्हशीचं तरी चालणार आहे, पण तुपावरच परतायचं आहे. तेल, वनस्पती तूप किंवा बटर असे कोणतेही प्रकार वापरू नका, त्यामुळं कोलेस्ट्रॉल वाढू शकतं. गाईच्या तुपावर परतल्यामुळं बाळंतिणीची तब्येत चांगली राहते. आणि फक्त बाळंतिणीलाच द्यावेत असं नाही, तर ज्यांना कोलेस्ट्रॉल कमी करायचं आहे, शुगर कमी करायची आहे किंवा सांध्यांमध्ये खूप वेदना आहे, सूज आहे, अशांसाठी हे लाडू अतिशय उपकारक ठरणार आहेत. सांध्यांची सूज कमी येण्यासाठी हे लाडू अगदी गुणकारी ठरतात. त्याशिवाय पॅरालिसिसचे जर पेशंट्स असतील, पॅरालिसिस येऊन गेलेला असेल किंवा थोडीफार तब्येत बरी होत आलेली असेल तर त्यासाठी सुद्धा हे लसूण लाडू आपल्याला उपयोगी ठरणार आहेत, कारण लसूण रक्त पातळ करण्याचं काम करतो. न थांबता सोनेरी रंगावर आपल्याला लसूण तळून घ्यायचा आहे. नक्की बनवा ही रेसिपी. आता बाळंतिणीला बघायला जाताना इतर पदार्थांबरोबर आवर्जून लसूण लाडू बनवून घेऊन जा.
अजून थोडा वेळ लसूण परतायचा आहे. अगदी सोनेरी आणि कुरकुरीत व्हायला हवा. सोनेरी रंगावर लसूण तळल्यामुळं एक दोन महिने हे लाडू सहज टिकतात, पण त्यासाठी लसूण व्यवस्थित तळून घेणं गरजेचं आहे आणि शिवाय खोबऱ्यातलं मॉइश्चर काढून टाकणं गरजेचं आहे. आता बघू शकताय तुम्ही, हा किस अगदी कोरडा दिसतोय तुम्हाला, कारण चपात्या बनवल्यानंतर गरम तव्यात मी हा थोडा वेळ पसरून ठेवला होता, त्यामुळे त्यातलं मॉइश्चर निघून गेलंय आणि किस अगदीच कोरडा झालेला आहे. आता लसणाबरोबर हा किससुद्धा आपण परतून घेऊया. गॅस मंद ठेवायचा आहे, मोठ्या गॅसवर हे परतायचं नाही आहे, त्यामुळं करपू शकतं आणि त्याची चव कडसर येऊ शकते. त्यामुळं मंद गॅसवर सोनेरी रंगावर आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. थोडा वेळ असं पसरून ठेवायचं आणि पुन्हा व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, हळूहळू रंग बदलतोय. लसूण कुरकुरीत झालाय आणि आता खोबरंसुद्धा व्यवस्थित भाजलं जाते आपलं. अतिशय टेस्टी होतात हे लाडू, अवश्य बनवून बघा. फक्त एकच लाडू खायचा आहे रोज, यापेक्षा जास्त लाडू खायचा नाही आहे. आणि लसूण लाडू खाल्ल्यानंतर दुधाचा कोणताही पदार्थ खायचा नाही आहे. त्याच्यावर दूध भात किंवा इतर दुधाचे कोणते पदार्थ, मिठाई शक्यतो खाऊ नका, ते विरुद्धान्न होतं. आता मिरेपूड आणि वेलची पूड टाकायची आहे. जायफळ पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता. सगळं व्यवस्थित परतून घेऊया. न थांबता असं व्यवस्थित पस परतल्यामुळं छान टेस्ट येते. मंद गॅसवरच लसूण जपून आपल्याला तळून घ्यायचा आहे. खूप मोठ्या गॅसवर जर आपण तळला लसूण तर तो कडवट होण्याची शक्यता असते. एक वाटी चिरलेला गूळ टाकायचा आहे आता. लक्षात ठेवा, गॅस मंदच आहे. मंद गॅसवर आपण हे सगळं परतून घेणार आहोत. खूप जास्त वेळ परतायला लागणार नाही आहे आपल्याला. गूळ वितळायला सुरुवात झाली की गॅस बंद करायचा आहे.
आता गॅस बंद केलाय मी. आता या गरम कढईतच थोडा वेळ गूळ परतून घेऊया. असाच जर तुम्ही गॅस सुरू ठेवलात तर हे मिश्रण चिक्कीवर जाण्याची शक्यता असते, त्यामुळं या स्टेजला गॅस आठवणीनं बंद करून घ्यायचा आहे आणि गरम कढईत हे फक्त मिश्रण परतत राहायचं आहे. गरम असतानाच हे लाडू छान वळले जातात. आता लाडू वळणं शक्य नसेल किंवा आवडत नसतील तुम्हाला तर हे मिश्रण असं ताटात थापून घेतलं आणि छोट्या छोट्या वड्या बा पाडल्या तरी चालणार आहे. आवर्जून बनवून ठेवा बाळंतिणीसाठी हे लाडू, त्यामुळं गर्भाशय स्वच्छ होतं आणि भविष्यात संधिवाताचे कोणतेही त्रास बाळंतिणीला होत नाहीत. काळं मीठ टाकूया दोन चिमूट, खूप छान टेस्ट येते काळ्या मिठामुळं. आता हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, खूप कमी प्रमाणात हा लाडू फक्त एकच खायचा असतो. खूप टेस्टी होतात हे लाडू, त्यामुळं मोह आवरत नाही खाण्याचा, पण एकच लाडू एवढंच प्रमाण या लाडूचं घेतलं पाहिजे. यावर कोमट पाणी आपण जर प्यायलो तर जास्त फायदा मिळणार आहे. चपातीबरोबर खाल्ला तरी चालतो, वरण भाताबरोबर घेतला तरी चालणार आहे, किंवा जर खाताना जेवताना विसरला तर फक्त लाडू खाऊन वरून कोमट पाणी प्यायचं आहे, त्यामुळे सुद्धा व्यवस्थित फायदे मिळतात. छोटासा लाडू बनवून घेतलाय मी. आता हे मिश्रण गरम आहे, पटापट लाडू वळून घ्यायचे. थोडीशी वाफ गेल्यानंतर हे लाडू असे छोटे छोटे वळून घ्यायचे. ही लाडूची क्लिप आहे. सगळ्या प्रकारचे गरम लाडू यामध्ये छान होतात, कारण बऱ्याच प्रकारचे लाडू गरम गरम वळावे लागतात. राजगिऱ्याचे, तिळाचे किंवा डिंकाचे, कडक बुंदी लाडू हे अशा लाडूच्या क्लिपमध्ये छान होतात. बघा, झालेला आहे लाडू. घट्ट गोळा बनवून या क्लिपमध्ये ठेवायचा आणि फक्त पटापट पटापट शेक करायचा आहे. खूप छोटा लाडू वळायचा आहे हा, कारण लसूण लाडू आहे हा, त्यामुळं खूप मोठे लाडू वळायचे नाही आहेत. अशा प्रकारे क्लिपमध्ये ठेवायचे आणि फक्त शेक करायचं आहे. आता लाडू बनवायला वेळ नसेल तर वड्या थापू शकता किंवा हे मिश्रण असंच चमच्यात घेऊन खाल्लं तरी चालतं.
पण नक्की बनवा, सगळ्यांसाठी हे लाडू खूप फायदेशीर आहेत. हे बघा, हे असं अशा प्रकारे लाडू जर बनवायचे नसतील तर एक चमचा फक्त एवढा छोटा चमचा घ्यायचा आहे आणि एवढ्या प्रमाणातच हे मिश्रण खाऊन घ्यायचं आहे. त्यावर कोमट पाणी प्यायला विसरू नका. रेसिपी सफर चॅनेल अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सगळ्या रेसिपीज छान आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या भागात नवीन रेसिपीसह. धन्यवाद.